यांचा सत्कार करण्यात आला. घर प्रत्येक माणसाचं स्वप्न, पण गरिबांना हे स्वप्न साकार करणं फारच जिकिरीचं ठरतं. मात्र केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेमुळे आता अनेक गोरगरिबांना स्वतःचं हक्काचं पक्कं घर मिळू लागलं आहे. अकोला शहरातील चंदा म्हात्रे यांचंही घराचं स्वप्न या योजनेनं पूर्ण केलं आहे. पाहूया.
देशभरातील लाखो गरीब कुटुंबांना स्वतःचं घर देणारी पंतप्रधान आवास योजना. अकोला जिल्ह्यात या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे अनेकांना हक्काचं छप्पर मिळालं आहे. त्यातल्याच एक लाभार्थी अकोला शहरातील शिवसेना वसाहतीतील चंदा म्हात्रे. काही वर्षांपूर्वी चंदा म्हात्रे या महिलेला मातीच्या कुडाच्या घरात राहावं लागत होतं. पावसाळ्यात घर गळायचं, रात्र जागून काढावी लागायची. स्वतःचं पक्कं घर असावं यासाठी धडपड सुरू होती, पण 18 विश्व दारिद्र्यामुळे ते फक्त स्वप्न राहिलं होतं. त्यांनी केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेत अर्ज केला आणि अखेर त्यांना हक्काचं पक्कं घर मिळालं.
घर लय हाल होत होते आमचे, पाणी पावसाचे पडत होतं, मातीचे घर होते, कुळाचे घर होते, लय हाल होत होते आमचे. आता मोदी सरकारनं स्कीम दिली, त्याच्यापासून आम्हाला लय आनंद झाला म्हटलं. आता आम्ही आनंदात आहो म्हटलं, आम्हाला घरकुल भेटलं, आमच्या मुलाचं लग्न पण झालं, सर्व व्यवस्थित चालू आहे. घराला घर पण वाटते आता, लय आनंद झाला आम्हाला.
शेतात मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या चंदा म्हात्रे यांचं जीवन आता बदललं आहे. पक्कं घर झाल्यानं त्यांच्या मुलाचं लग्नही छान पार पडलं. पंतप्रधान आवास योजना ही केवळ आर्थिक मदत नव्हे, तर आत्मसन्मान आणि सुरक्षित आयुष्य देणारी योजना आहे, हे चंदा म्हात्रे यांच्या उदाहरणातून स्पष्ट होतं. अकोला जिल्ह्यात योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीमुळे गरिबांचं हक्काचं पक्कं घराचं स्वप्न आता वास्तवात उतरू लागलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी कुंदन जाधव, अकोला.
वाशिमच्या इंजोरीतील महिलांचा.